करुळ गगनबावडा घाटाच्या रस्त्याची आज संपूर्ण जिल्हा शिवसेनेच्या वतीनं या ठिकाणी पाहणी करण्यात आली. खरं तर गेली दीड दोन वर्ष हा रस्त्याचा प्रश्न या याच्यामध्ये प्रलंबित आहे आणि या सोडवण्याच्या करता सातत्यानं शिवसेनेनं पुढाकार घेतला होता. सर्वात प्रथम हा रस्ता व्हावा म्हणून जवळजवळ एकवीस किलोमीटरची पदयात्रा वैभव नाईकांच्या नेतृत्वाखाली, खासदार विनायक राऊत साहेबांच्या नेतृत्वाखाली त्यावेळी काढण्यात आलेली होती आणि मोठ्या संख्येनं वैभववाडी तालुक्यातले लोक त्या सगळ्या पदयात्रेमध्ये सहभागी होते. त्यानंतर या रस्त्याबाबत वेळोवेळी आवाज वैभव नाईकांच्या नेतृत्वाखाली, सतीश सावंतांच्या नेतृत्वाखाली उठवण्यात आला आणि जवळजवळ दीड दोन वर्ष झाली हा रस्ता त्या ठिकाणी बंद आहे. काम अतिशय निकृष्ट दर्जाचं आहे आणि आमची सातत्यानं मागणी राहिलेली आहे की एकेरी वाहतूक जी पूर्ण झाली पाहिजे आणि हा घाट रस्ता जो पश्चिम महाराष्ट्राला जोडणारा आहे तो पूर्णत्वास आला पाहिजे. कारण जे पर्यायी व्यवस्था आहे, भुईबावडा घाट तो सुद्धा नादुरुस्त आहे, राधानगरी घाट हा सुद्धा नादुरुस्त आहे, आंबोली घाट हा सुद्धा नादुरुस्त आहे आणि हा करुळ गगनबावडा घाट या रस्त्याची पाहणी आपण सगळे आता तुम्ही आमच्या बरोबर आहात याची पाहणी करताय. खरं तर एकेरी वाहतूक ही या लवकरात लवकर व्हावी ही आमची भूमिका आहे. पण आज आम्ही जेव्हा पाहणी केली त्यावेळी जवळजवळ मला तर असं वाटतं की जवळजवळ चार महिने हा रस्ता पूर्ण होणार नाही अशी परिस्थिती आहे. तरी सुद्धा एकेरी वाहतूक करता येईल आणि म्हणून त्याच्यासाठी तातडीचा निर्णय हा प्रशासन स्तरावर, सार्वजनिक बांधकाम, नॅशनल हायवेच्या स्तरावर त्या ठिकाणी होणं गरजेचं आहे. आणि मला आम्हाला आज म्हणजे राजन तेली साहेबांनी जिल्हाधिकाऱ्यांशी, वैभव नाईकांनी जिल्हाधिकाऱ्यांशी आज बोलणं केलं. यावेळी जिल्हाधिकाऱ्यांनी स्पष्ट सांगितलेलं आहे की सोमवारी आम्ही प्रशासनाची, अधिकाऱ्यांची, ठेकेदाराची आणि आपल्या शिवसेनेच्या लोकप्रतिनिधीची एक बैठक ही जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये आपण त्या ठिकाणी करतो. आणि म्हणून आज आम्ही या ठिकाणी पाहणी केली. हा घाट घाटाचं काम पूर्णत्वास जवळजवळ आलेलं आहे, घाटचा जो एरिया भाग आहे, पण उर्वरित जो भाग आहे शेवटचा हा सुद्धा त्या ठिकाणी पूर्णत्वास आलेला नाही. आमची मागणी आहे की एक तरी तरी रस्ता ही वाहतुकीस त्या ठिकाणी सुरुवात व्हावा, कारण पर्यटनाचे लोक अवलंबून आहेत, ऊस शेतकरी त्या ठिकाणी अवलंबून आहेत, वैभववाडी तालुक्याचा दळणवळण, या जिल्ह्याचं दळणवळण त्या ठिकाणी अवलंबून आहे, प्रवासी बात बस वाहतूक अवलंबून आहे आणि म्हणून सगळे प्रश्न प्रलंबित आहेत. आणि म्हणून गेली दीड दोन वर्ष अशा पद्धतीनं हा सगळा या जिल्ह्यातल्या जनतेला हा त्या ठिकाणी त्रास सहन करावा लागतोय. आणि म्हणून आमची भूमिका आज आम्ही याची पाहणी केली वैभव नाईकांच्या नेतृत्वाखाली. आज घाट त्या ठिकाणी पूर्णत्वास आहे, पण एकेरी वाहतूक ही लवकरात लवकर सुरू व्हावी सुरू व्हावी ही शिवसेनेची या ठिकाणी मागणी.
नवनवीन व्हिडिओ न्यूज पाहण्यासाठी Sindhu Reporter Live चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा आणि अपडेट रहा.